IPL 2026 IPLचा मिनी लिलाव आता अबुधाबी या शहरामध्ये होणार. तर IPLच्या पुढील हंगामासाठी होणारा खेळाडूंचा मिनी लिलाव आता भारतात नाही तर परदेशातच होणार अशी चिन्ह दिसत आहेत. 15 आणि 16 डिसेंबरला अबुधाबीत हा लिलाव होऊ शकतो. BCCIने लिलावाची तयारीही सुरू केल्याचं समजलं जात आहे. यापूर्वी लिलाव भारतातच होणार अशी बातमी पसरली होती, पण आताची बातमी खरी ठरली तरी सलग तिसऱ्यांदा IPLचा लिलाव परदेशातच पार पडेल. याआधीच दोन लिलावही अनुक्रमे जेदा, सौदी अरेबिया आणि दुबईत झाले होते. सध्या सर्व फ्रँचायझीची धावपळ सुरू आहे. ती कुठले खेळाडू कायम ठेवण्याचीही यादी करण्यासाठी त्यासाठीची अंतिम मुदत 15 नोव्हेंबर ही आहे. तोपर्यंत दोन फ्रँचायझी आपापसात खेळाडूंची अदलाबदली करू शकतात. त्या प्रकारचे व्यवहार सध्या सुरू आहेत. येथील सगळ्यात मोठा व्यवहार आहे संजू सॅमसनचा. राजस्थान रॉयल्सचा मुख्य खेळाडू चेन्नई सुपर किंग्सकडे जाऊ शकतो. हा व्यवहार सध्या अंतिम टप्प्यात असल्याचं समजलं जात आहे आणि संजू सॅमसन चेन्नईकडे गेला तर यशस्वी जयस्वाल आणि ध्रुव जुरेल यांच्याकडे एकाकडे राजस्थान रॉयल्सची कप्तानी जाऊ शकते. तर 15 डिसेंबर आणि 16 डिसेंबर या रोजी मिनी लिलाव होणार आहे आणि हा लिलाव अबुधाबीतच होणार आहे अशी न्यूज बाहेर येत आहे.